हा तर हे बघा, अवकाळी पाऊस येतो, खूप गार असे थंड थंड गार थेंब पडतंय वातावरण खूप भारी आहे. जोराचं नाही, एकदम म्हणजे बारीक पडतोय.
सगळीकडे फिरून आलाय ना,
हा सगळीकडे पाऊस होतोय. आता आज आमच्याकडे पनवेलमध्ये पण हजेरी लावली आहे, तर भारी वाटते.
दुबईपासून इथे आलाय.
आधी वारा होता खूप मगाशी जोरात, नंतर आता पाऊस चालू झाला, वारा थांबला.
चला इथे दाखव.
हा इथं तलाव आहे, मस्त वास यायला लागलाय ना मातीचा. मस्त आहे. तर काल आमचे पैसे द्यायचे राहिलेले. गेलाय पाऊस.
हाय हाय,
नाही रे, बारीक एकदम बारीक गेला गेला ये.
सांग काहीतरी.
हा
पाऊस इथं पहिला पाऊस.
पहिला पाऊस नाही, हा उन्हाळी पाऊस आहे, अवकाळी पाऊस बोलतात त्याला. झाला एकदम बारीक बारीक. हे बघा आता आमच्याकडे पाऊस यायला लागला. काल आम्ही सँडविच खाल्ले पण पैसे द्यायला विसरलो आणि निखिल नव्हता आला म्हणून आज निखिलला निखिलला सँडविच घेतलं आणि मोठा चॉकलेट शेक पितोय. तर बघा बाहेर पाऊस यायला लागला, बारीक बारीक येतो, जास्त काही जोराचा नाही. एकदम बारीक पाऊस येतोय, जास्त नाही जोरात. हे बघा पाऊस थोडा बघा आमच्याकडे कसा पाऊस पडतोय.
जा रिक्षाला.
लाईट पण गेली ना, लाईट पण गेली,
चालू कर ना शूटिंग.
लाईट गेली, पाऊस पडतोय, एकदम मस्त वाटतंय, एकदम छान वातावरण झालंय. अय इकडे ये,
किती जोरात आहे.
अरे बघ ना, हे बघा इथे दिसतोय तुम्हाला, दिसत असेल पाऊस. अंधार, लाईट गेल्यामुळे सगळं अंधार अंधार दिसतोय.
थांब, लाईट लावतो मी. हे बघा आम्हाला, हे बघा आम्हाला पाऊस सांगितलं.
खूप मस्त वाटतंय पण. हा हे बघा
हो हो, आता ह्या आठवड्यामध्ये पाण्याचं काही टेन्शन नाही.
खूप मस्त वाटतंय पाऊस.
किती जोरात येतं.
बाबा आलेत ना.
ए, चावी घेऊन जा वर.
निखिल कुठे?
त्याला घेऊन येतो मी.
चला, भारी वास येतो ना.
चलो गाईस, हो मातीचा वास येतो.
बा दिवसभर उन्हाने तळलेले.
आता मस्त जाऊन झोपायचं.
आता किती आभाळ आहे बघ, आभाळ किती दिसतोय.
आमच्या तिथे बेड तिथे बेडको वगैरे असते इथे.
आभाळ आहे बघा कसं.
रस्ता ओला झाला पूर्ण.
पूर्ण रस्त्यावर झालं.
पाणी साठायला वाचून सगळं.
आमच्या इथे बाहेरचा रोड आहे हा.
ते मांजर काय पळून जातो मॅव.
म्याऊ मांजर आहे बघा, पळाली. इथे झाडाखाली उभं राहिलो तरी पण आम्ही भिजलोय.
पाऊस झाड पानांचं पाणी चांगलं असतं.
अय पानांचं काय पाणी सगळं हे होईल.
वाव, जोरात यायला लागले आता.
जोरात पाऊस येतो बघा. तर चला आता मी दिसते, हा दिसत दिसत लाईट. गाड्या आल्यात ना म्हणून लगेच दिसत, नाही तर अंधारात दिसत नव्हता चेहरा माझा. तर तुमच्याकडे पण पाऊस आहे का कमेंट करून सांगा नक्की.
अरे फेर फेअर लवली गेली मम्मीची.
हा फेअर लवली गेली मग आली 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 पुन्हा आले, पुन्हा अंधार आलाय बघा.
खूप फोटो येतात चांगला.
आम्ही तिकडे बाजारात होतो, एवढा नव्हता पाऊस ना, आमच्या इथं जास्त आहे. अंधार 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 आहे.